पत्नीशी भांडण करून संतापाच्या भरात पतीने तिचा खून केल्याची घटना सकऱ्यापाडा फत्तेपूर फॉरेस्ट तालुका शिरपूर येथे सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. सांगवी पोलिसांनी संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला. मसालीबाई नंदा पावरा वय पंचावन्न असे मृत महिलेचे नाव आहे. तिचा मुलगा संजय नंदा पावरा वय एकोणतीस याने तिच्या खुनाची फिर्याद दिली. फत्तेपूर मांजणीपाडा शिवारातील शेतात मसालीबाई व नंदा पावरा यांचे घर आहे. नंदा पावरा पत्नीशी वारंवार भांडण उकरून काढत तिला व मुलांना ठार करण्याची धमकी देत होता. त्याच्या वागण्याला कंटाळून मुले स्वतंत्र राहत होती. अकरा फेब्रुवारीला आईसोबत उशिरापर्यंत गप्पा मारून संजय त्याच्या घरी गेला. सोमवारी सकाळी आई-वडिलांच्या शेतात जनावरांचा चारा घेण्यासाठी संजय गेला असता त्याला आई अंगणातल्या खाटेवर पांघरून घेऊन झोपलेली दिसली. त्याने आवाज देऊनही ती न उठल्याने त्याने पांघरून बाजूला केले. तिचे ओठ मध्यभागी तुटल्याचे व चेहऱ्यावर रक्ताचे डाग आढळलेत. तो वडिलांना शोधण्यासाठी घरात गेला असता जमिनीवर रक्त ठिबकल्याचे दिसून आले. वडील नंदा पावरा यांचा शेतात व घरात पत्ता लागला नाही. नातलग आणि शेजाऱ्यांच्या मदतीने त्याने आईला येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय तपासणीत तिचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालंय. कौटुंबिक वादातून नंदा पावरा याने पत्नी मसालीबाईचा खून केल्याचा संशय फिर्यादीत व्यक्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार तपास करीत आहेत.